नमस्कार सर्वांना, स्वागत आहे तुमचं. मी Siddhesh Pangerkar तुमच्या सगळ्यांचा मनापासून स्वागत करतो. कसे आहात सगळे? मजेत ना? आता येतोय दिवाळीचा सण. सगळ्यांच्या घरी जोरदार तयारी चालू असणार. आमच्याकडे सुद्धा जोरदार मस्त तयारी चालू आहे. faral बनवायचा आहे तर रव्याचे लाडू तर तुम्ही बघितलेच, आम्ही बनवले आहेत रव्याचे लाडू. आता बेसनचे लाडू पण बनवायचे आहेत. तुमच्या घरात सुद्धा फुल जोरदार तयारी चालू असणार. हां, जे बाहेर कामावर जातात त्यांच्यासाठी पण खूप डिफिकल्ट असतं, कारण संध्याकाळी घरी या, मग या सगळ्या गोष्टीची तयारी करा, साफसफाई, faral बनवा. कारण एक दिवाळी एक वेगळं मस्त मजा येते दिवाळी, एकदम उत्साहाचा सण आहे आपला तो, म्हणून आपण फुल जोरदार तयारी करत असतो ते. आमच्याकडे सुद्धा आज बेसनाचे लाडू बनवत होती आई. आलो ऑफिसवरून घरी, फुल वैतागलेलो, कंटाळलेलो, पण हे बघून एकदम फुल जोशमध्ये आलो. म्हटलं आपल्या Youtube family ला भेटलं पाहिजे, त्यांना दाखवलं पाहिजे की आम्ही कसं साजरा करतो दिवाळीचा सण आणि दिवाळीच्या आधी काय काय तयारी असते. साफसफाई तर आमची झाली. संडेला मी, मधू आणि आई आम्ही सगळ्यांनी मिळून घराची साफसफाई करून टाकली, कारण संडे एकच दिवस होता. फटाफट सगळी साफसफाई केली एकदम आणि मग नंतर आराम केला. आणि आता ही तयारी चालू. घरी आलो, बघितलं तर आईनी ऑलमोस्ट बेसन सगळं भाजून ठेवलेलं मस्तपैकी. पिठी साखर आता जस्ट चाळून घेतली मी आणि मग आता तुम्हाला भेटायला आलो. आता बघूया, आता आईलाच विचारूया आता आपण. मग आई, मी आपल्या जी Youtube family आहे त्यांना सांगितलं मी ऑफिसमधून आल्या यायच्या आधी तू काय काय करून ठेवलेलं, तर एकदा तुझ्या साईडनी पण सांग.
हे रवा बेसन आहे, पीठ करून आणलेलं, दळून आणलेलं, आणि ते साजूक तुपात चांगलं व्यवस्थित भाजून घेतलं. आणि हे बेसन आहे, हे रवा पीठ आहे ना बेसनचं, त्याच्यामुळे ते चांगलं भाजावं लागतं. कलर बघ, कलर बघ.
अच्छा, आणि मी जेव्हा तुम्हाला सांगितलं ना, मी पिठी साखर मस्त चाळून ठेवली ती. आता काय करणार आहेस?
आता हे सगळं पिठी साखरमध्ये हे करायचंय, मिक्स करायचंय.
मिक्स करणार आहे आता. तर आता आईने हे जे बेसनचं रवा पीठ आहे ते ह्याच्यात टाकलेलं आहे पिठी साखरमध्ये. आता मी मस्त बसून असं मिक्स करणार.
मग हे आता असं प्रॉपर मिक्स करून झालेलं आहे बेसन रवा पीठ आणि पिठी साखर. तर ह्याच्यात अशा छोटे छोटे गुठळ्या होत्या, तर त्या आपण अशा प्रॉपर तोडल्या सगळ्या. आई अजून आहे, म्हणजे मोडल्या मी, तर आहेत अजून ह्याच्यात, ते थोड्याफार आई अजून मोडते ते. आता ह्याच्यात हे इकडे तूप गरम केलेलं आहे, आता ते तूप त्याच्यात मी टाकेन, माझी मस्त त्याला असं अजून मिक्स करेल.
जायफळ हे किसून टाकते. ते पोटाला पण चांगलं आणि स्मेल पण छान येतो, सुगंध येतो. ते वेलची पावडर टाकते, त्याचा सुगंध मस्त येतो लाडवाला. बारीक केलेली आहे.
बारीक करून ठेवलेली ती वेलची पावडर जेव्हा रव्याचे लाडू बनवलेले, आता ते टाक. आता हे बेदाणे, आता हे बेदाणे ह्याच्यात टाकूया.
बेदाणे चारोळी टाक, टाक अजून.
बस एवढे अजून लागणार आपल्याला बेदाणे. ही दुसरी मूठ बेदाण्याची.
बस बस बस.
सो दोन मूठ मस्त असे बेदाणे टाकले याच्यात. तर आता आईने लाडू बनवायला घेतलेत वळवायला. हे बघा, आता मस्त पटापट आता लाडू बनवून घेणार आहे. विचार केलेला वाशीला गेलेलो तेव्हा मस्त असे साचा घेऊया आपण, त्याच्यात लाडू बनवता येईल. एक होता मस्त असा छोटासा साचा होता ज्याच्यात 3 लाडू एकत्र बनतात. तर महिला विचारलं कितीला तो साचा, 100 रुपये सांगितला, पण त्याला बघून वाटत पण नव्हतं की त्याची किंमत 50 रुपये तरी असेल, पण महिला 100 रुपये. म्हटलं तोपेक्षा राहू दे, आपला हात जगन्नाथ, आपल्या हातानेच लाडू बनवू आपण मस्तपैकी, सवय पण होईल, कशाला पाहिजे मग साचा, म्हणून मग तो घेतला नाही. आता आईनी शिकवलंय कसे गोल गोल लाडू वळवायचे.
रव्याच्या लाडूचं बघितलंय ना तू करताना,
रव्याचा लाडू तुम्ही बघितलाच आम्ही कसे ते वळवले मस्तपैकी. तर ही ट्रेनिंग आईने दिलेली आहे ऑलरेडी, सो म्हणून आम्हाला साचेची गरज पडत नाही. तर हा माधुरीला पण शिकवलं असे गोल लाडू कसे वळवायचे प्रॉपरली.
माधुरीला पण शिकवलं.
तर आता लाडू वळवून घेते आई पटापट. ओके, मग सगळे लाडू झाले की परत पुन्हा येऊन तुम्हाला भेटतो. तर आता सगळे लाडू जे आहेत ते वळून झालेले आहेत. आईने सगळे लाडू बनवून ठेवले आहेत. हे बघा मस्त बघितलं असतं ना जवळून तुम्ही, एकदम भारी दिसतात ना लाडू. आई काय बोलायचं लाडूबद्दल?
नाही, काय नाही, चाकून नाही बघितलंय ते, आता देवाला दाखवल्यानंतर दिवाळी.
हां, पण मला माहिती आहे अप्रतिमच झाले असणार दरवर्षीप्रमाणे, मस्त गोड एकदम भारी एकदम फंटॅस्टिक. तर अजून काय आता रव्याचे लाडू झालेत आपले आणि बेसनचे लाडू झालेत,
बेसनचे लाडू, अजून मुगाचे लाडू बाकी आहेत.
मुगाचे लाडू बाकी आहेत, चिवडा बाकी आहे. जमलं तर त्याचा सुद्धा Vlog आणायचा प्रयत्न करू आम्ही तुमच्यासाठी.
कामावरून आल्यावर हा रात्री.
<laughs> हां, कामावून कधी यायला उशीर होतो, मग ते शूट करायला, मग ते अजून वाजतात नेहमीसारखे 12 12:30 वाजतात. काल आपल्याला किती वाजलेले?
काल 2 वाजले, एक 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 दीड वाजला.
2, 1-1:30 वाजलेला, 1 ते 1:30 वाजलेला रव्याचे लाडू बनवून झोपेपर्यंत. मग परत सकाळी लवकर उठा कामासाठी. तर थोडासा
पहिले मी एका दिवशी 2-2 लाडू करायचे रव्याचे, बेसनचे.
हां, 2-2 तेव्हा पण 2-2 3-3 वाजायचेच सगळे लाडू बनवायला.
हां.
मग कसा वाटला तुम्हाला आमचा हा वाला Vlog, मस्त लाडूचा Vlog? आणि लाडू खायला येणार आहात ना तुम्ही? मला कमेंट करून सांगा. हा Vlog तुम्हाला आवडला असेल तर लाईकसुद्धा करा, जास्तीत जास्त लोकांसोबत शेअरसुद्धा करा आणि काय करायचं अजून,
सबस्क्राईब करा,
हां सबस्क्राईबसुद्धा करा. तर हां, तुम्ही सांगितलं लाईक करा, आई पण बोलते लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
लाईक पण करा.
कमेंट करून सांगा की कसा वाटला तुम्हाला हा Vlog. तर मग असंच काहीतरी नवीन घेऊन पुन्हा भेटू एका नवीन व्लॉगमध्ये, व्हिडिओमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या. Bye bye.